दसरा दिवाळी जवळ आली आहे आणि त्यानिमित्त माझ्या सर्व मैत्रिणी साफसफाईला लागल्या असतील. आता हल्ली सगळ्यांच्याच घरी या जाळीवाल्या खिडक्या असतात आणि त्या खिडक्या साफ करायचं म्हणजे आपल्याला खूप किचकट काम वाटतं आणि याच खिडक्या तुम्ही अगदी 5 मिनिटात क्लीन करू शकता. त्याचीच एक सोपी ट्रिक मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. इकडे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 ड्रॉप हँडवॉशचे टाकलेले आहेत. त्याचबरोबर थोडीशी वॉशिंग पावडर टाकायची आहे आणि हे मिश्रण जे आहे ते छान असं एकजीव करायचं आहे. त्यानंतर इकडे मी एक स्पंजवाली घासणी घेतलेली आहे, जी आपण रेग्युलर भांडी घासण्यासाठी वापरतो ती वाली. या घासणीने या लिक्विडमधलं थोडं थोडं लिक्विड घेऊन आपल्याला ही जी जाळीवाली खिडकी आहे ती छान अशी घासून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे मी एक स्वच्छ कपडा जो आहे तो ओला करून घेतलेला आहे. या ओल्या कपड्याने ही जाळी जी आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. इतकं सोपं आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करा. Bye bye.